नमस्कार. 1968च्या मराठीतील अक्षरांची उजळणी. अ, आ, इ, ई, उ, ऊ, क, ख, ग, घ, च, छ, ज, ड, न, त, द, ध, न, प, ब, भ, म, य, र, ल, व, श, स, ह, ळ. भाऊ, आई, बाबा, ताई, दादा, काका, इवला, बाळ, गाय, पाय, कान, धार, रान, चारा, पाज, घाल, धर, नळ, घागर, भर, उचल, आण, बाग इत्यादी अक्षरांचा आणि शब्दांचा अभ्यास केला जाईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.